म्हणते ती बाई.
हा.
अहो गोविंद पाटोळे आहेत का तर नाही बाई, गावाला गेलेत का तर नाही बाई. त्यांचा काहीतरी दुसरा प्लॅन असल.
हा.
नाही बाईला नाहीला औषध नाही.
काय असल?
नाही.
हा
तवार नंदा.
आता मी असं करतो, मी स्वतः जाऊन बघून येतो.
हो,
हा.
तुम्ही सुद्धा काही जास्त बोलू नका.
हा.
बेताने त्या बाईला विचारा, नाहीतर काहीतरी भांडणाचं मूळ होईल.
हा.
नाही नाही, तुम्ही अध्यक्ष महाराज इथं असल्यानंतर काय घडू देणार आहे आणि काय घडणार आहे?
हा
अहो तसं नाही, नवं गवत झालं असतं.
हा, मी एकच करणार, मी आता जातो,
हा हो.
बर.
कंपाऊंडर आहे का बघतो.
हो.
जर उत्तर बरोबर दिलं बाईनं तर बरं, नाही तर मी नाहीला औषध तर देऊन येतो,
बरं.
असं म्हणतोय,
बरं, काहीतरी करून या.
पण काहीतरी करून येतो,
हो हो,
करून या.
त्याला तर घेऊन येतो, नाहीतर नाहीला औषध तर देऊन येतो.
हा. ठीक आहे, जाता पडतो.
या.
चला, काय हरकत नाही.
चला चला.
जा, मी वाटत.
नवरा माझा भोळवट आहे हो. नवऱ्याला काय कळत नाही, काहीतरी करून इंजेक्शन दुसरं दिलं आणि त्यानं तिसरंच वाढवलं मध्ये.
ओ बाई, कंपाऊंडर आहेत का?
नाही बाई,
हायला, मला वाटलं होतं खोटं, पण खरंच आहे की हो. कुठं गावाला गेले?
नाही बाई,
हायला, नाहीची काय भानगड आहे वर? अहो कुठं पै पाहुण्याच्या गावी गेले का?
नाही बाई,
कुठं रानात गेले?
नाही बाई, नाही बाई, नाही बाई,
बाजारला गेले? कुठं हाटीलात गेले? आपण तर एक शरत करून आलो की नाहीला तर औषध देईन, नाहीतर कंपाऊंडर तर घेऊन येईन. बाईला काही जरी वाटल ती बोललं तर बाई नाही बाई म्हणती. आता या बाईची परीक्षा आपण केली पाहिजे. मला असं वाटतंय त्या कंपाऊंडरने हिला काहीतरी बनवून ठेवलेला आहे आणि त्यानं सांगितलं त्याचा वापर ही करते. बरं, मी आता बाहेर आहे, तुम्ही तुमच्या घरामध्ये आहे. मी जर तुमच्या घरामध्ये आलो तर कोण काय म्हणल का?
नाही बाई,
आईला बरं झालं, बघू काय होतंय काय बघू. आता बाई मी घरात आलो, तुमच्या जर जवळ येऊन उभा राहिलो तर कोण काय म्हणल का?
नाही बाई,
आयो, आईला बरं झालं, वाती गंगा तवर हात धुवून घेतलं पाहिजे. काही जरी विचारलं तर बाई नाही बाई म्हणते, तर आपण नाहीला औषध दिलं पाहिजे. बाई आता मी तुमच्या जवळ येऊन उभा राहिलो, तुमचा जर हात हातामध्ये धरला तर कोण काय म्हणल का?
नाही बाई,
आईला कलियुगाचा जमानाच उलटा आहे बघा. आणि म्हणून त्यानं सांगितलेला वापर हे करते. बाई, आता तुमचा नवरा आणि तुम्ही एकांत घरामध्ये पती पत्नी सारखं वागत असता, तशा पद्धतीनं जर मी वागलो तर कोण काय म्हणल का?
नाही बाई.
बाई, खरंच तुम्ही किती मोठ्या मनाचा आहे. आणि म्हणून तुम्हाला मला हे विचारायचं होतं, कंपाऊंडर गेलाय, त्यानं काय तर तुम्हाला सांगितलं असेल, पण आपल्या दोघाचं काय वातावरण घडल्यालं तुमच्या नवऱ्याला सांगचाल का?
नाही बाई. नाही बाई.
आईला बायचंच मन माझ्यावर आहे काय की बाबा. मी जर आता तुमच्या घरातनं बाहेर गेलो तर कोण काय म्हणल का?
नाही बाई.
आईला बरं झालं बाबा.
अहो काय सांगायचं, नवऱ्याने सांगितलं होतं कुणी जरी आलं तर फक्त नाही बाई म्हणायचं. माझं तरी काय झालंय, नवऱ्याने सांगितलं एवढं ध्यानात मी ठेवलंय आणि तेवढे शब्द मी बोलली. अहो नवऱ्याची इज्जत बायकोने सांभाळली पाहिजे का नको? लवकर आपण सुद्धा गेलो.
आईला लय पळापळ चालली आहे. बायकोला तर सांगितलंय घरी कोण आलं तर सांगायचं नाही. आता बायको काय करते कोणा ठाऊक, पण बायकोला बोलवून घेतलं पाहिजे. ए कारभारने,
कारभारी!
अगा गा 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 गा, गबस गबस गबस, रडू नको रडू नको रडू नको. काय झालं काय झालं
काय रडू नको म्हणून काय सांगताय मला तुम्ही?
काय झालं
तुम्ही केलेली गोष्ट मला फेडायची आली का नाही?
काय झालं आणि तुला?
तुम्ही गेला आणि तुम्ही सांगितलं होतं काय, कुणी जरी आलं तर फक्त नाही बाई म्हणायचं.
हा काय नाही बाई म्हणायचं.
मग मी हेच म्हणायचे.
हा
मग ती चौघ जण मित्र होती का नाही?
बर, कोण आलता?
पहिल्यांदा एक जण आला, पहिल्यांदा तो अंता कारकिलचा आहे का, मग तो आला, मला म्हणलं कंपाऊंडर आहे का?
हा बर, बापू आलता काय? बर, मग आहे का?
मग मी म्हणलं नाही बाई.
मग गेला का?
तो गेला की.
बर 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 बर, जरा पांडुरंग आहे बघ, मला माहित आहे तू लय हुशार आहे.
अहो मग
सांगितलेला शब्द तू ध्यानात ठेवला नाही बाय म्हणलं का ती निघून गेला असेल.
नवऱ्याची इज्जत बायकोने सांभाळली पाहिजे का नाही?
पहिल्यांदा बापू गेला.
हा अति गुणवंत सुपेकर तो सुद्धा आला.
हा सुपेकर आला. बर, काय म्हणला?
मग तो काय म्हणला, कंपाऊंडर आहे का?
आहे का?
मग नाही बाई म्हणलं.
हा, नाही बाय, एवढंच ना सांगितलं होतं तुला, नाही बाय म्हणायचं.
अहो तुम्ही सांगितलेला शब्द मी काय सोडलाच नाही.
गेला का मग कुण्या?
तो गेला की.
बर,
आणि तिसऱ्यांदा ती सुग्रव थोरात धानुरकर ते आले.
थोरात आला का? हा बर,
कंपाऊंडर कुठे गेले?
मग काय म्हणलं?
मग मी काय म्हणलं? नाही बाई.
मग तो थांबला का गेला?
अहो लगेच पळाला त्यो.
आईला भारीच काम केलं गड्या, माणसं आलेल तू.
अहो
बरं झालं एवढं पुण्य माझं वाटून घेतलं तू, नाहीतर माझ्या नरड्यावर एक छुरी होती, माझी जत्रा तुझी कंदुरी झाली असती.
तुमचा स्वभाव गरीब म्हणून माणूस फायदा घेतोय.
अचानकपणे डॉक्टरने इंजेक्शन ठेवलेलं मी दिलं नाही तर मी कशाला इंजेक्शन देत होतो त्याला.
असू दे. मग मी होती का नव्हती बोलायला?
नाही नाही बरं झालं.
मग ती तिघ जण गेली की ती नंदा पाटोळे शाहीर ती आले.
तिघ जण गेली. बर आलता काय?
मग तो काय म्हणला, कंपाऊंडर आहेत का?
बर काय म्हणला? बर
मग मी म्हणलं नाही बाई.
आईला बरं झालं, मग गेला असेल तो.
तसं कसं जातो या?
आता हे जायचा राडा आणि त्यानं काय केलं?
सांगते की तुम्हाला.
ते काय म्हणला काय?
तो म्हणला कुठं बाहेर फिरायला गेलाय का?
हा मग
नाही बाई. ही दोन शब्द बोलला.
मग गेला असेल, गेला असेल तो.
मग माझ्या मनाला सुद्धा काय वाटलं नंतर, तसं कसं जाईल बरं?
आता जायचा राडा आणि गेला नाही.
मग तो काय म्हणला, मी बाहेर आहे, दरवाजाच्या जर आत मी आलो तर कोण काय म्हणल का?
मग मग तू काय म्हणली?
नाही बाई.
ओ
आओ घरात आलं की
मग तो घरात आला काय? आता ही जायचा राडा तुला काय म्हणला काय पुन्हा?
सांगते की मग.
पुन्हा काय म्हणला? थांब थांब रडू नको. काय म्हणला तो तुला?
तो काय म्हणला, जी तुमचा नवरा तुमच्या संग प्रेमानं बोलतो तसं जर मी बोललो तर कोण काय म्हणल का?
काय म्हणला? बर मग तू काय म्हणली?
नाही बाई.
ओ बाबा.
अहो तुम्ही सांगितलेले शब्द ध्यानात माझ्या चांगली राहिली होती.
मग नाही म्हणल्यावर गेला असेल तो.
तसं कसं ते जाईल?
आता याच्या आईचा राडा त्यानं काय डबर पाडलं काय की बाबा. मग काय म्हणला?
मग शेवटी काय म्हणला, तुम्ही नवरा बायको प्रेमानं बोलता, चालता, झोपता, नवरा बायको सारखं प्रेम जर मी केलं तर कोण काय म्हणल का?
हा हा मग गेला का?
मी नाही बाई म्हणलं.
हा मग गेला का तो?
नाही. तसा कसा जाईल तो?
मग
अहो झालं की काय करायचं केलं, निघून गेला.
ओ रो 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 आईला केलेली भानगड माझ्या बोखांडी बसली काय हो?
तुम्ही सांगितलेले शब्द मी ध्यानात ठेवले.
कशाला अगं तू तर सांगायचं होतं की तवा तर आलता पण गेला कुठं तर इकडं बोंबलत म्हणून त्यांना नव्हतं माझ्या मागं बोंबला पाठवायचं.
काय सांगायचं? तसं कसं तो जाईल?
मग काय झालं?
मग तो काय म्हणला, तो निघून गेला.
हा पुन्हा
सगळं काय करायचं करलं, केलं, बोललं, गेलं.
बर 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 असू दे असू दे.
आता काय करायचं?
आता मी जाऊन त्या नद्याची गाठ घेतो, त्याला मजा दाखवतो.
या इज्जतीचा पंचनामा झालेला काय करायचं?
चल की आता त्याच्याकडे त्याला बघतो कसं काय.
चला बरं मग गावात चला.
चलता बोलतो.